रील स्टार प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्यावर आदिवासी समाजाबद्दल अश्लील बोलून अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच प्रकरणी आता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी भाऊ जाधव व उपाध्यक्ष विक्रम भाऊ पाडवी हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रेम आणि राणी कुमावत या दोन्ही भाऊ बहिणी विरोधात पंचवटी पोलीस स्टेशन व म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलम तीनशे बावन्न तीन पाच सह माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सदुसष्ट सह अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद दुरुस्ती कायदा दोन हजार पंधराचे कलम तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
दोन दिवसापासून सोशल मीडियावरती प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्या माध्यमातून एक आदिवासींच्या विरोधात अश्लील व्हिडिओ, बदनामीकारक, अपमानास्पद असा एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यानुसार आम्ही आदरणीय म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पी I Saheb Chintaman sir, Ankush Chintaman sir यांना भेटलो आणि त्यांनी नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, इथं कुठलंही कोणाला माफ केलं जात नाही. इथं गुन्हा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सर्व बांधवांनी शांततेत राहावं आणि पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवा. त्यांना लवकर अटक केली जाईल, कारण आज आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्या संदर्भात आपल्याला पी I साहेब दोन शब्द आवाहन करतील.
हे आदिवासी समा समाजाबद्दल जे अवमानकारक कमेंट्स केल्या होत्या सोशल मीडियावरती, त्याबाबत आज पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या घटनेच्या संदर्भानं ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि लकीभाऊ जाधव यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्यानुसार आमचं सर्व नागरिकांना आव्हान असेल की गुन्हा दाखल झालेला आहे, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई होईल. अशा कुठल्याही कमेंट्स वगैरे करू नये की ज्यामुळं ही समाजाची जी कम्युनल हार्मोनी आहे ती डिस्टर्ब होईल आणि शांतता राखावी. आरोपींवरती कारवाई निश्चित होणार आहे.
धन्यवाद. Thank you. दिवसापासून बघतोय सोशल मीडियावरती एक आदिवासींना बदनामकारक आणि आदिवासींना हिनवणारा एक व्हिडिओ ते प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्या माध्यमातून व्हायरल होत होता. परंतु त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दोन्ही आरोपींवरती कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये येऊन या पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आदरणीय शरद पाटील साहेब यांना भेटून त्यांना निवेदन दिलं समाजाच्या वतीने आणि त्या समोरच्या आरोपींवरती भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस सेक्शन तीनशे बावन्न भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस तीन ऑब्लिक पाच माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार सेक्शन सदुसष्ट अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सेक्शन तीन दोन व्ही ए यानुसार ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल केलेला असून त्यामुळं राज्यातील सर्व आदिवासी बांधवांना, तरुणांना विनंती आहे माझी की आता संबंधित आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला असून त्यामुळे कोणीही आता सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करू नये आणि कोणीही आता ग्रुपवरती व्हिडिओ व्हायरल करू नये. आता आरोपींना सजा मिळणार आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आपण कायद्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण नाशिक जिल्हा हा आमचा कायद्याचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्व पोलीस प्रशासनावरती आमचा विश्वास आहे. त्यामुळे राज्यातील सर्व आदिवासी बांधवांनी आता वातावरण शांत करावे ही विनंती करतो. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.